दलित नेते उत्तम मोहिते यांच्या घरात घुसून झालेल्या हत्येनंतर सांगलीतील कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. शहरासह जिल्ह्यात नशाखोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून अल्पवयीन मुलांमधील गुन्हेगारीही चिंताजनक पातळीवर पोहोचली आहे. सहज उपलब्ध होणाऱ्या नशेच्या गोळ्या, गांजा तसेच कोयता, गुप्तीसारखी हत्यारे यामुळे जिल्ह्यात गुन्हेगारी बळावली आहे. महिला आणि मुलींच्या सुरक्षेवर प्रश्न अधिक गंभीर बनला असून अवैध धंदे खुलेपणाने सुरू असल्याचा आरोप सामाजिक संघटना सातत्याने करत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज सांगली शहराच्या मध्यवर्ती स्टेशन चौकात सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं. पोलिसांनी गुन्हेगारीवर तातडीने आळा घालावा, कडक पोलिसिंग करावे अशी ठाम मागणी करत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. अन्यथा सर्वसामान्य नागरिकांना आत्मसंरक्षणासाठी हत्यारे बाळगण्याचा परवाना द्यावा अशी कठोर मागणीही यावेळी करण्यात आली.
आज सांगली शहरासह महापालिका क्षेत्रासह जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, नशेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि राजरोजपणे गुटखा, मटका, अवैध धंदे चालू आहेत. यामुळे गुन्हेगारीनं डोकं काढलेलं आहे. दररोज मर्डर होत आहेत, छेडछाड होते, बलात्कार होते. आज महिला रस्त्यावर सुरक्षित नाहीत, बाजारात सुरक्षित नाहीत, कॉलेजच्या मुली सुरक्षित नाही आहेत आणि सामान्य कार्यकर्ते आमच्यासारख्या लोकांचे पण आता लोकप्रतिनिधींचे पण खून पडायला लागलेत. झुंडशाहीने लोक येऊन मारायला लागलेत, घरात घुसून मारायला लागलेत. म्हणजे हे सांगलीचं बिहार होतंय का, सांगलीचं बीड होतंय का, अशी परिस्थिती झालेली आहे. परवाच पालकमंत्र्यांनी सांगितलं गेल्या वर्षाचा आकडा 75चा आहे, तो अजून पूर्ण व्हायचा आहे. तर पालकमंत्र्यांना हा का 75चा पूर्ण करायचा आहे का, हा एक सवाल आहे. त्यामुळं पालकमंत्री गंभीर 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 नाही आहेत या विषयात, सत्ताधारी गंभीर नाही आहेत, पोलीस गंभीर नाही आहेत. आमच्या मित्रांनी आता शंभूराजने एक फोटो दाखवला, त्यामध्ये ज्या लोकांनी कलगोटीचा मर्डर केला त्याच्या घरी जाऊन किंवा त्याच्याबरोबर त्या आरोपीच्या बरोबर पालकमंत्र्याचा फोटो दिवाळीतला येतोय, म्हणजे ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ह्या शहराला, या सामान्य जनतेला, नागरिकांना भयमुक्त करायचं असेल, जी घाबरलेली जनता आहे, तर त्यासाठी कोणीतरी पुढे यायला हवं होतं. म्हणून आम्ही सर्वजण एकत्र जमलो. 8 दिवसापासून आम्ही हे आंदोलनाची तयारी करतोय. आज आमचा हा पहिला टप्पा आहे. जर प्रशासन, शासन, पोलीस नागरिकांची सुरक्षा करू शकत नसतील तर आज आमची प्रमुख मागणी होती की सगळ्या नागरिकांना, जे मागेल त्या नागरिकांना शस्त्र परवाना द्या.
त्याचबरोबर सर्व अवैध धंदे बंद करा, गुन्हेगारी मोडीत काढा, पोलिसिंग जी काही खरी असते ती दाखवून द्या आणि जनतेला सुरक्षित ठेवा, अशी मागणी आत्ताच आमची DYSP साहेबांबरोबर बैठक झाली आमच्या कमिटीची. तर त्या ठिकाणी DYSP साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या 8-10 दिवसात तुम्हाला कडक कारवाई झालेली दिसेल. तर मी तुम्हाला सांगतो, तर ती आम्हाला अपेक्षा आहे, परंतु त्यांच्या ह्या आश्वासनावर आम्ही थांबलेलो नाही आहे. आमचं टप्प्याटप्प्याने आंदोलन चालू होणार आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की फक्त घरात गप्प बसू नका, ही वेळ तुमच्यावर येऊ शकते. तुम्ही या आमच्या मोहिमेमध्ये सामील व्हा. आपण सर्वजणांनी मिळून आपल्याला शस्त्रपरवाने मागायचे आहेत किंवा मशाल यात्रा काढायची, एक मशाल मोर्चा काढायचा आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी सामील होऊन या सांगलीसह जिल्ह्यातला गुन्हेगारी मुक्त, <clears throat> नशेखोरी मुक्त करायला हवं, अशी आमची मागणी आहे.
गेल्या 2-3 वर्षामध्ये सांगलीचा गुन्हेगारीचा रेट एवढा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, त्याबाबत निवडणुकीच्या वेळेला चर्चा होते, मात्र परत ती चर्चा विरली जाते. त्यामुळं आज समस्त सांगलीकर सामान्य नागरिक ह्या भयमुक्त व नशामुक्त सांगलीच्या अभियानासाठी एकत्र येऊन आज आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. या माध्यमातून एक सांगलीकर म्हणून माझा सत्ताधारी पक्ष असेल किंवा पालकमंत्री असतील किंवा विरोधी पक्षाचे आमदार खासदार असतील यांना माझा खडा सवाल आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून फक्त गाड्यातनं मिरवाला आणि पोस्टरवर मिरवाला नसून जनते सर्वसामान्य लोकांच्यात आज भय आणि या नशेच्या ज्यामुळं जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याबाबत कोणच बोलत नाही, म्हणून सामान्य नागरिकांना बोलायला लागतंय. त्याच पद्धतीनं एक गोंडस कमिटी, त्या जिल्हाधिकारी असतील, जिल्हा पोलीस प्रमुख असतील आणि पालकमंत्री असतील, आठवड्यातनं 2 वेळा सांगलीत यायचं आणि कलेक्टर ऑफिसला ACमध्ये बसून गुडदाणे खात किंवा ड्रायफ्रूट खात ते टास्क फोर्सची मिटिंग करायची. तर त्या टास्क फोर्सच्या मिटिंगच्या बातम्या फक्त वृत्तपत्रात आणि इलेक्ट्रॉनिक मीडियातनं वाचतोय, मात्र त्याचा परिणाम शून्य झालेला आहे. आता 69 खून पडलेले आहेत. याच खुनांची संख्या हजारोच्या संख्येत जाण्याची वाट हे टास्क फोर्स आणि पालकमंत्री बघते याचा निषेध व्यक्त करतो आणि ह्या सगळ्या यंत्रणावर आमचा विश्वास राहिला नाही. त्यामुळे तमाम सांगली जिल्ह्यातील नागरिकांना या बंदुकीचा परवाना द्यावा, अन्यथा आम्ही आंदोलनाची व्याप्ती अशाच पद्धतीने वाढवणार आहोत.